Kamali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सायबा कमळीच्या बी टीमला घेऊन चालत असतो आणि तेव्हा ग्राउंडवरच सगळे असतात. आता सायबा म्हणत असतो, सिर्फ मेरे पास 70 मिनिट है, 70 मिनिट. तेव्हा त्याच्या बी टीमच्या मुली म्हणत असतात, अहो सायबा सर, हे इथे कुठे बोलताय तुम्ही, हे तर हॉकीच्या ह्याच्यामध्ये असतं ना. हो, तुम्ही माझा मूड घालवू नका बरं. त्यांच्यासमोरून ती टीम गेलेली असते. तेव्हा अनिकाच्या मैत्रिणी तिला म्हणतात, अगं अनिका काय हे, ह्या कमळीच्या टीमचं काहीतरी करावं लागणार आहे, ती इथे सेमीफायनलपर्यंत पोहोचली. तेव्हा अनिका म्हणत असते, प्लीज तुम्ही जरा शांत बसा. त्यावर त्या मुली म्हणतात, अगं तुझी ग्रॅनी आजी काहीतरी करणार होती. असं म्हणता क्षणी आता अनिकाने कामिनीला कॉल केलेला असतो. जी कामिनी इकडे गावाकडे गेलेली असते, तिला तिनं फोन केल्याबरोबर इथे अनिका चिडचिड करत असते. ती म्हणत असते, ग्रॅनी आजी हे काय चाललंय सगळं, तू कुठे आहेस आणि तुझ्याच्याने काही होणार आहे की नाही? ती कमळीची टीम आणि Kamali इथे फायनलपर्यंत पोहोचलेल्या आहेत, मग काय करायचं आहे? त्यावर कामिनी म्हणते, अगं असं काय करतेस, मला जे काही करायचं होतं ते मी एव्हाना केलंसुद्धा आहे. आता मला सांग. अगं मला काय सांग, तू आणि ती मॉम सारख्याच आहात. त्या कमळीला गावाकडे बोलून घ्यायचं ना, तू सांग ना, त्या घराला आग लावलेली आहे, मग तुमच्या मुलीला इकडे बोलून घ्या म्हणून. तेव्हा कामिनी म्हणते, अगं ये बेटा, असं करत नसतात. आता जर मीच त्यांच्यासमोर कमळीचा विषय काढला आणि कमळीला बोलून घ्यायला सांगितलं तर त्या सगळ्या गावकऱ्यांना माझ्यावर संशय येणार नाही का? मग मी असं नाही करू शकत. त्यामुळे तू पण काळजी करू नकोस, तू तुझ्या फक्त इथे मॅचवरती फोकस कर. बाकी जे काही करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी इथे तुझी ग्रॅनी आजी आहे ना, माझ्यावरती तुझा विश्वास आहे ना, त्यामुळे तू अजिबात ह्या गोष्टींची काळजी करू नकोस. जे काही करायचं आहे ना ते सगळं मी करेल. आणि हे बघ, आता तिच्या घराला ताळं होतं, आता तिच्या घराला ताळं असताना मी काय करणार आहे मला सांग बरं. मग आता ती कमळीची आई आतमध्ये आहे की नाही हे तर मला माहीत नाही, पण मी आग लावण्याचं व्यवस्थित काम केलेलं आहे ना. जरा धीर धर, तू तुझ्या मॅचवर फोकस कर, इकडची अजिबात काळजी करू नको, असं अनिकाला कामिनी समजावून सांगते. तेव्हा इकडे पाहतो की आता सगळे गावकरी इथे गौरीच्या दारासमोर येऊन उभे ठाकलेले असतात. ते पाहत असतात कशा पद्धतीने घर जळले आणि एकमेकांमध्ये चर्चा करतात, असं कसं झालं, अचानकच घराला एवढी सगळी आग कशी लागली, हे असं व्हायला नको होतं, पण आतमध्ये कोणी होतं की नाही हे सुद्धा कळलं नाही. तेव्हा आपापसात बायकासुद्धा कुजबुजतात. तेव्हाच आता इथे सरू आलेली असते. सरू आल्यानंतर तिच्या हातामध्ये फोटो असतो आणि सरू रडत असते. गावकऱ्यांचं सगळं बोलणं दुरूनच सरू ऐकत असते. काय करावं, कुठे जावं काही तिच्या मनात नसतं. आणि इकडे हे सगळं ह्या कामिनी आत्याने केलं आहे ही गोष्ट तिला माहिती असते, पण आता पळू तरी कोणापासून पळू. आणि इकडे देवाला प्रार्थना करत असते, हे तुळजाई, इथे तुझं माझ्यावर लक्ष असू दे गं, बघ ना हे सगळं काय होऊन बसले, अशी देवाकडे प्रार्थना करते.
तेव्हा ती समोर पाहते की कामिनी गाडीतून उतरताना तिच्याच घरापाशी येत असते. आता कामिनी आणि तिच्यासोबत 2-3 तिचे माणसंसुद्धा असतात. कामिनीचं फक्त आणि फक्त इथे गावकऱ्यांकडून काही कळतंय का किंवा गावकरी काही बोलतायत का, काही सांगतायत का असं पाहण्यासाठी ती आलेली असते. त्या सगळ्या बायकांमध्ये येऊन कामिनी उभी राहते आणि म्हणत असते, हे समद कसं झालं, काय झालं आणि हे सगळं कोणी केलं काहीच कळायला मार्ग नाही आहे, हे सगळं असं व्हायला नको होतं असं इथे ती बोलते. तेव्हा आपण पाहतो की आता कामिनीने ह्या सगळ्या गोष्टी इथे त्या लोकांसमोर बोलल्यानंतर इकडे ती लोकं म्हणत असतात, हो ना, एकटीच बाई राहत होती तेव्हा घराला बाहेरून ताळा आहे, पण ती कुठे गेली काहीच कळायला मार्ग नाही असं सुद्धा इथे ते बोलतात. आता कामिनी म्हणते, म्हणजे आतमध्ये कोणी आहे की नाही? मग तिची मुलगी Kamali, तिला तरी कळवलं आहे का? नाही हो, आतमध्ये जी कमळीची आई आहे तीच आतमध्ये नाही आणि घराला बाहेरून ताळं होतं, पण ती त्या घरामध्ये नाही ही गोष्ट कळलेली आहे. आता कामिनी विचार करते की जर मी डबल डबल पुन्हा पुन्हा इथे कमळीचं नाव घेतलं तर ह्या गावकऱ्यांना माझ्यासमोर आणि माझ्यावर संशय येईल, म्हणून असं वाटते की आता काही बोलायलाच नको. इकडे त्यातीलच एक बाई म्हणत असते, हे सगळं कुणी केलं आहे, काय केलं आहे काहीच माहिती नाही आहे. आता इकडे ह्या घरातली बाईसुद्धा कुठे आहे काहीच कळत नाही. आता कामिनी विचार करते, म्हणजे फक्त घराला आग लागली, कमळीच्या आईला काहीच झालं नाही आहे आणि गावकऱ्यांना कोणालाच माहिती नाही की इथे ती कुठे आहे काय आहे तर मग आता तिचा पत्ता कसा शोधायचा, घराला तर आग लावून ठेवली. तेव्हा कामिनी गावकऱ्यांना बोलते, अहो पण असं कसं, तुम्ही कुठेतरी शोधा ना तिला आणि शोधल्यावर ती सापडेल ना, अशी कशी गेली कुठे, तिच्या घराला एवढी आग लागली म्हटल्यावर तिला ह्या गोष्टी माहिती पाहिजेत ना, असं ती बोलते. आणि तुम्ही हे सगळं ग्रामपंचायतमध्ये कळवलं आहे का? नसेल कळवलं तर कळवायला हवं आहे ना हे सगळं ग्रामपंचायतमध्ये, कमीत कमी नुकसान भरपाई तरी मिळेल ना, का मी कळवू सांगा बरं? त्यावर गावकरी म्हणत असतात, नाही नाही आम्ही कळवू ना ग्रामपंचायतमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी सांगू, तुम्ही नका काळजी करू. हो कळवायलाच हवं, कारण इथे भरपाई तर मिळणार नाही ना. तेव्हा आता कामिनीचं समोर लक्ष गेलेलं असतं, कारण समोर आडोशाला तिला वाटत असतं की नक्कीच तिथून दुरून कोणीतरी पाहत आहे म्हणून. इकडे कामिनी हळूच अक्षयला सांगते, अक्षय हे बघ, म्हणजेच तिच्याबरोबर आलेला गुंडा, जा शोधून काढा सगळीकडे, असं म्हणून अक्षय आणि ती माणसं शोधायला निघालेली असतात. तर कामिनीचं लक्ष आडोशाला ओझरती सावली आणि ओझरती नजर पडलेली असते. तेव्हा कामिनी म्हणते, नक्कीच मला तिथे काहीतरी दिसलं होतं, पण काय मला कळत नाही, असं म्हणून ती पुन्हा निरखून पाहायला लागलेली असते. पण आता हे घर तर जळालेलं आहे, पण इथे ती मुलगी किंवा ती बाई कामिनी कमळीची आई कुठे गेली कोणालाच माहिती नाही आहे. आणि ती जरी जिवंत नसली तरीसुद्धा आपल्याला काही फरक पडत नाही. ती जरी ह्या घरामध्ये नकळतपणे गेलेली असली तर नक्कीच ती इथे संपली असेल असा कामिनी विचार करत असते आणि ती संपायलाच हवी. काय अक्षय, बरोबर बोलते ना मी? असं म्हटल्यानंतर आता समोर पाहते, पण समोरचं दृश्य तोपर्यंत गायब झालेलं असतं.
तिला हलकंसं वाटतं की इथे नक्कीच कोणीतरी आहे, पण पाहिल्यावर मात्र कोणीच दिसत नाही आणि त्यानंतर पुन्हा ती इथे विचारात पडलेली असते. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो, आता कबड्डीची फायनल राऊंड सुरू झालेली असते. आता कमळीच्या बी टीममधून, अन्नपूर्णा या कॉलेजमधून बी टीम आता खेळायला फायनलमध्ये उतरणार असते. त्यांच्या विरुद्ध सुद्धा तांडव टीम असते. आता ह्या दोन टीममधून एक टीम इथे जिंकणार असते आणि ती फायनलिस्ट बनणार असते किंवा सेमीफायनल राऊंडमध्ये जाणार असते. आता अनिकाला राग आलेला असतो. अनिकाने जो प्लॅन इथे केलेला आहे तो फक्त प्लॅन तिला इथे वर्क करायचा असतो. आता दोन्ही टीमचे कॅप्टन पुढे येतात आणि एकमेकांना इथे आता शुभेच्छा आणि बेस्ट लक देत असतात. त्याचबरोबर एंट्री कोण करणार म्हणून सुद्धा इथे आता टॉस केलेलं असतं. आता कमळीची पहिली एंट्री होते कमळीची आणि त्यानंतर पुन्हा अपोजिट टीमची एक एक करून अशा एंट्र्या होत असतात. खरं पाहायला गेलं तर हा सामना खूपच अटीतटीचा रंगलेला असतो, कारण अनिकाने जो काही इथे प्लॅन केलेला आहे तो प्लॅन इथे वर्क होईल का नाही हे सगळ्यांना पाहायचं असतं, म्हणजे त्या टीममधील सगळ्यांनाच. इकडे सरांच्या देखरेखीखाली आणि इतर असणाऱ्या जे जजेस आहेत त्यांच्या देखरेखीखाली ही खूपच महत्त्वाचा राऊंड इथे रंगलेला असतो. आपण पाहतो की आता Kamali इथे गेलेली असते आणि Kamali गेल्यानंतर इथे सगळेजण घोळक्यानेच एका मुलीने पकडल्यानंतर सगळेजण अटॅक करतात आणि सगळ्यांनी कमळीला आता पूर्ण पॅक करून ठेवलेलं असतं. आता कमळीला पूर्ण पॅक करून ठेवल्यानंतर कमळीला आता हालचाल करता येत नसते, पण तिचा जो काही पायाचा तळवा आहे किंवा तळपाय आहे तो इथे त्यांना दिसलेला असतो. आणि का म्हणत असते, आता खरी मजा येणार आहे, आता Kamali इथंपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे ना, तर मग आता खरी मजा येणार आहे. आता ह्या मुलींनी मी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी केल्या की सगळं काही व्यवस्थित होईल असा इथे ती विचार करते. आणि असा विचार केल्याबरोबर, अगं ये मुलींनो, तुम्ही वेड्या आहात का? जे काम करायला सांगितलंय, ज्या पद्धतीने खेळायला सांगितलंय त्याच पद्धतीने ह्यांनी ते खेळायला हवंय असा अनिका विचार करते. कारण आत्तापर्यंत कमळीच्या बी टीममधून बरेचसे इथे पॉईंट्स त्यांनी मिळवलेले असतात आणि बरेचसे पॉईंट इथे मिळवल्यानंतर आता अनिकाला थोडंसं इनसिक्युअर फील होत असतं आणि त्यामुळेच ती आता ह्या सगळ्या गोष्टींचा वेट करत असते. आता कमळीला तर पकडलेलं असतं, कमळीचा तळपायसुद्धा इथे त्यांच्या हाताला लागलेला असतो. कमळीचा तळपाय त्यांच्या हाताला लागल्याबरोबरच आता इथे त्यातील एक मुलगी, ज्या मुलीला अनिकाने ह्या सगळ्या गोष्टी करायला सांगितल्या होत्या, ती मुलगी लगेचच इथे जो पिनाचा डब्बा असतो त्यातील एक पिन काढते आणि त्यातील एक पिन काढल्यानंतर लगेचच आता कमळीच्या पायावरती ती जोराजोरात टोचायचा प्रयत्न करते. आता कमळीच्या पायावर जोराजोरात टोचायचा प्रयत्न केल्यानंतर इकडे मात्र कमळीला त्रास होत असतो. पायामध्ये एवढ्या टोचल्यानंतर रक्त यायला सुरुवात झालेली असते, पण हे सगळं कमळीला असह्य होतं आणि कमळीला असह्य झाल्यानंतर Kamali मात्र जोरातच ओरडायला लागलेली असते. कमळीचं ओरडणं आता कबड्डी म्हणणं तिच्या तोंडून बंद झालेलं असतं आणि तेव्हा Kamali इथून आऊट होते. लंगडत लंगडतच Kamali तिथून बाहेर पडते आणि लंगडत लंगडत Kamali तिथून बाहेर पडल्यानंतर आता आपण पाहतो की कमळीच्या पायाला खूप इजा आणि दुखापत झालेली असते, खूप लागलेलं असतं. आणि तेव्हा काय झाले गं कमळे असं विचारण्यात येतं. तेव्हा Kamali पाय दाखवते तर कमळीच्या पायाला खूप जखमा झालेल्या असतात आणि पिन टोचलेली असते. आता इकडे निंगी चिडलेली असते आणि ती म्हणत असते, ह्या अनिकाचाच हा सगळा कारभार असणार आहे. ही अनिका एवढ्या खालच्या थराला जाईल आणि अशी वागेल असं मला वाटलंच नव्हतं. ही अनिका एक नंबरची घाणेरडी आहे आणि हे दुसरं तिसरं काहीही करू शकत नाही, हे सगळं तिनेच केलेलं आहे असं इथे ती बोलते. पण कमळे, मी तिला सोडणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी तिला चांगलाच धडा शिकवणार असं इथे ती बोलते. आता तुला बरं वाटतंय का? हे बघ, मला असं वाटतंय की तू आता खेळू नकोस. पण Kamali म्हणते, नाही साहेबा सर, मी इथे खेळणारच आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला इथे खेळायचंच आहे. तेव्हा आता इकडे साहेबा म्हणत असतो, पण नको, तुला त्रास होईल आणि हे बघ, हे खेळापेक्षाही जास्त महत्त्वाचा तुझा जीव आहे. पण इकडे आता Kamali म्हणत असते, नाही साहेबा सर, तुम्ही माझी काळजी करू नका. हे असले कितीतरी जखमा आणि हे असले कितीतरी वार सहन करण्याची शक्ती आहे आमच्यामध्ये. आम्ही गावाकडचे लेकरं आहोत आणि त्यामुळे काही करून मला इथे खेळायचं आहे आणि मला इथे जिंकायचंच आहे असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. तर इकडे आता Kamali म्हणत असते, तुम्ही बघितलं ना कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात, तर मग आता आपल्याला जिद्दीनेच लढायचं आहे आणि जिद्दीनेच लढून जिद्दीनेच जिंकायचं आहे असं सुद्धा इथे ती बोलते. आता इकडे हे सगळं झाल्यानंतर आपण पाहतो की कशा पद्धतीने इकडे Kamali तयार झालेली असते. आता Kamali तयार झाल्यानंतर अनिकाला असं वाटत असतं की आता ही लोकं सेमीफायनलपर्यंत जाऊन पोहोचणार नाही, त्यामुळे आता ती थोडीशी शांत शांत झालेली असते. तर आपण पाहतो की आता पुन्हा एकदा नव्याने सामना रंगलेला असतो आणि पुन्हा एकदा नव्याने सामना रंगल्यानंतर इकडे आता कमळीची टीम अगदीच जोरात तयार झालेली असते आणि कमळीच्या टीमला जोरातच तयार झालेलं पाहून अनिका मात्र चिडचिड करत असते. अनिकाला राग येत असतो. आता अनिकासमोर इथे कमळीची टीम एकावर एक पॉईंट मिळवत असते आणि विरुद्ध टीमचे इथे प्रत्येक डाव आणि प्रत्येक प्लेयरला इथे आता ती हणून पाडण्याचं काम करते. तेव्हा अनिकाला जळफळाट होत असतो. कमळीच्या पायाला एवढं लागलेलं असताना सुद्धा Kamali इथे खेळत असते आणि Kamali खेळत असताना तर तिला अजूनच टेन्शन आलेलं असतं. ती इथे विचार करत असते, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या गोष्टी अशा व्हायला नको आहेत, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आपलीच टीम इथे जिंकली पाहिजे आणि कमळीची टीम आऊट झालीच पाहिजे असं तिचं म्हणणं असतं. इथे जी निंगी आहे तीसुद्धा एकच नंबर आणि कमाल अशी खेळत असते. आता प्रेक्षकांनो, इथे कमळीसुद्धा जाते आणि कमळीसुद्धा गेल्यानंतर इथे एवढं पायाला दुखापत झालेली असताना, एवढं पायाला लागलेलं असताना तरीसुद्धा ती कमाल धमाल खेळताना सुद्धा आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. अनिकाचा जळफळाट होत असतो, कारण आता तिला वाटत असतं की नाही, आता ह्या पोरी ज्या आहेत गावाकडच्या त्या खूपच ईर्ष्येने खेळण्याचं काम करतायत. त्यांना तर असं झालेलं आहे की कधी एकदाचं मी जिंकते आणि कधी एकदाचं काय करते, असं इथे ती बोलत असते. तेव्हा अनिकाच्या जी टीम असते, म्हणजेच ज्या टीमला तिने इथे सपोर्ट केलेला असतो ती टीम इथे आता फायनली ते हरण्याच्या याच्यावरच आलेली असते. कारण इथे रुपाली, दीपाली, निंगी, Kamali आणि इतरसुद्धा त्यांच्या प्लेयर ज्या आहेत त्या खूप छान खेळत असतात. कमळीचा टीमला इथे 16 गुण मिळालेले असतात, तर इथे अपोजिट टीमला 9 गुण मिळालेले असतात. आणि तेव्हा हे सगळं झाल्यानंतर आता इकडे अनिकाच्या मैत्रिणी म्हणत असतात, तू बघितलंस, एवढं सगळं करूनसुद्धा काही उपयोग झाला नाही, एवढं सगळं करून सुद्धा आता इकडे कमळीची टीमच जिंकत आहे असं वाटत आहे. काय करायचं आता, काहीच कळायला मार्ग नाही. आता तेव्हा अनिका म्हणत असते, ए जरा शांत बसा गं, तुम्ही काय बडबड करताय. आता शेवटी शेवटचा राऊंड असतो तो इथे कमळीचा. आता शेवटचा राऊंड कमळीचा असतानाच आपण पाहतो की Kamali तिथपर्यंत जाऊन पोहोचलेली असते. तर कमळीला त्या मुलींनी पकडलेलं असतं, पण कमळीला त्या मुलींनी पकडल्यानंतर Kamali मात्र अगदीच जिद्दीने त्यांच्यातून निसटून निघालेली असते. आणि Kamali त्यांच्यातून निसटून निघाल्यानंतर इकडे ती आता त्या राहिलेल्या 2 मुलींनासुद्धा आऊट करते. 2 मुलींना आऊट केल्यानंतर इकडे मात्र कमळीची टीम जी आहे ती सेमीफायनलपर्यंत जाऊन पोहोचलेली असते. पण अनिकाचा मात्र खूप जळफळाट होत असतो. अनिका म्हणत असते, हे सगळं फक्त आणि फक्त इथे तुझ्यामुळे झालेलं आहे, कळलं? हे फक्त ह्या सगळ्या गोष्टी तुम्हा मुलींमुळे झालेल्या आहेत, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहात, तुम्हीच नीट खेळला नाहीत म्हणून हे सगळं झालेलं आहे, असं अनिका म्हणत असते. आता अनिका हे सगळं काही बोलल्यानंतर तिथून जळफळाट करतच बाहेर निघून जात असते. पण आता इकडे अनाऊन्समेंट होत असते, जे काही परीक्षक असतात ते आलेले असतात आणि ते म्हणत असतात, खरंच खूप अटीतटीचा सामना झालेला आहे आणि ह्या अटीतटीच्या सामन्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालेलं आहे की आता इथे सेमीफायनल राऊंडमध्ये 4 टीम जाऊन पोहोचलेल्या आहेत. तर अन्नपूर्णा कॉलेजमधल्याच 2 टीम इथे फायनल राऊंडमध्ये जाऊन पोहोचलेल्या आहेत. आणि आता उद्याचा जो काही उर्वरित सामना आहे, उद्याची जी काही फायनल राऊंड आहे ती उद्या होणार आहे.
त्यामुळे उद्या सगळेजण पुन्हा एका नवीन जोमात इथे भेटूयात असं इथे आता सांगण्यात आलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे समजल्यानंतर आता Kamali निंगी खूपच जास्त खुश झालेल्या असतात, पण अनिकाचा मात्र जळफळाट झालेला असतो आणि अनिका खूपच जास्त रागाने इकडे बघत असते. आता निंगी तर मात्र काही सोडणार नसते. निंगीला तर असाच तिचा खूप राग आलेला असतो. जेव्हा अनिका तिथून जायला लागत असते तेव्हा निंगी मात्र इथे तिच्या समोर येते आणि निंगी तिच्या समोर आल्यानंतर ती म्हणत असते, अनिके ए ए माकडे, काय गं ये, अगं जरा खेळायचं असलं ना तर नीट तरी खेळायचंच. आपण जेव्हा दुसऱ्यासाठी खड्डा खोदून ठेवतो ना तेव्हा आपण स्वतःच त्या खड्ड्यामध्ये पडतो. तू कितीही आमच्या इथे मार्गावरती काटे पेर, पण ते काटे बाजूला करून आम्ही अजूनच उंचावर जाऊन पोहोचू, समजलं? तू आम्हाला कितीही मागे खेच, जेवढी तू आम्हाला मागे खेचशील ना तेवढेच आम्ही पुढे जाऊ. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, उद्याच्या सामन्यामध्ये जिंकणार तर आमची बी टीमच आहे, समजलं? त्यामुळे हार पत्करण्याची आता आत्तापासूनच तयारी दाखव आणि सवय करून घे असं निंगी आता इकडे अनिकाला बोललेली असते. आता निंगी इकडे खूप काही अनिकाला भांड भांड भांडत असते, तर Kamali आणि सायबा तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण निंगी कुठची ऐकते प्रेक्षकांनो. निंगीला कमळीच्या पायाला पिन टोचवल्यामुळे राग तर आलेलाच असतो. मग मैत्रिणीला एवढी दुखापत झाली आणि आपण जिंकू नये, आपली टीम जिंकू नये म्हणून अनिका एवढ्या खालच्या थराला जाते म्हटल्यावर आता निंगी कुठची गप्प बसते. त्यामुळे निंगीने इथे अनिकाला खूपच काही काही गोष्टी सुनावलेल्या असतात. तर आपण पाहतो की आता इकडे ही टीम खूपच आनंदात आणि उत्साहात असते, कारण सेमीफायनल राऊंडमध्ये ती पोहोचलेली असते आणि तेव्हा सायबा निंगीला शांत करत असतो आणि आता उद्याच्या राऊंडसाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा इथे देत असतो. आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो सगळेजण आता घरी जाऊन पोहोचलेले असतात. अनिका मात्र इथे आता एक पिस्तूल घेऊन आलेली असते आणि पिस्तूल घेऊन आल्यानंतर ती इकडे कमळीला संपवण्यासाठी हॉस्टेलकडे निघालेली असते. आता रागातच निघालेली असते तेव्हा रागिणी तिच्या समोर येते आणि तिला अडवते, म्हणते अगं ए अनिका काय करतेस तू हे, सोड हातातलं पिस्तूल, वेडी झाली आहेस का? तेव्हा अनिका म्हणते सोड मॉम मला सोड, मला अजिबात तुझं काही ऐकायचं नाहीये, सोड म्हणते ना मी तुला, सोड, मला आत्ताच्या आत्ता जायचंय आणि त्या कमळीला संपून टाकायचे, अगदीच दात ओठ खात असते. आणि तेव्हा रागिणी म्हणते अगं ये वेडी आहेस का, तुला काय वेड लागलंय का, असं कसं करू शकतेस ग तू, असं अजिबात करायचं नाहीये, अगं उद्या फायनल राऊंड आहे आणि जर तू आत्ता असं हे सगळं काही करायला गेलीस तर मग काय होईल ह्या गोष्टीची तुला जरा तरी कल्पना आहे का? मॉम सांगू मला त्या इकडे Kamali ती सेमीफायनल राऊंडमध्ये जाऊन पोहोचली आणि तरीसुद्धा तुम्ही लोक शांत बसलात, तुमच्याच्यानी काहीच होत नाही आणि तुम्ही लोक काहीच करणार नाहीत असंच मला दिसत आहे. का का तुम्ही काहीच नाही करत आहे, तुम्ही काहीतरी करायला पाहिजे असं इथे ती बोलते. तेव्हाच आता रागिणी म्हणत असते एक मिनिट, जे काही करायचं आहे ना ही तुझी मॉम सगळं काही करेल, पण तू काही करायचं नाही आहेस. उद्या तुझा फायनल राऊंड आहे आणि तू जर असलं काही करत बसशील तर काय होईल ह्याची कल्पना तरी आहे का तुला? आता ही तुझी मॉम सगळं काही करेल, हे सगळं तू माझ्यावर सोपवायचं आहेस, हे पिस्तूल आत्ताच्या आत्ता ठेवून द्यायचं आहे असं म्हणूनच ती आता तात्पुरतं तरी अनिकाला शांत करते. अनिकाला शांत केल्यानंतर आता अनिकाला ती म्हणत असते, हे बघ माझा प्लॅन तू एकदा ऐकून घे. तर प्रेक्षकांनो, इथे रागिणीचा प्लॅन काय आहे हे तर आपल्याला माहिती आहे. आता ती काय करणार असते की काही गुंडांना हाताशी धरत असते, त्यांना भरपूर पैसे देत असते आणि त्यानंतर हॉस्टेलवरती जाऊन कमळीचा फोटो दाखवलेला असतो आणि हॉस्टेलवरती जाऊन ह्या मुलीला तुम्ही किडनॅप करायचे, गायब करायचे असं अनिकाने आता इथे प्लॅन बनवलेला असतो. त्यासोबत रागिणी हा सगळा प्लॅन अनिकाला सांगते आणि तेव्हा अनिका म्हणत असते, वा वा mom, you are very intelligent. आणि तेव्हा ती म्हणत असते, मग मी कोणाची मुलगी आहे? हो हो, कळ कळ कळ, ते काय ते वडापाव वगैरे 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 हे सगळं ना, अगं ए गप्प बस, बोलता येत नसेल ना तर नाही ते डायलॉग मारू नये, काय समजलं तुला? तेव्हा ती म्हणते, हो ते समजलं मला, पण तो आजीचा डायलॉग काय गं? तेव्हा आता रागिणी म्हणते, अगं कामिनीचा डाव म्हणजे वर्मावर घाव. मग तसंच, हां बरोबर, मग तू आत्ता हे सगळं करणार आहेस ना, मग आता माझ्या वाटेतील काटा दूर होईल असं म्हणून आता लगेचच अनिका रागिणीच्या मिठीत शिरते. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा Kamali.